भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नमो चषकाचं देशभर आयोजन करण्यात आलं असून फुलंब्री येथे नमो चषक निमित्त युवा मोर्चाच्या वतीनं मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. माजी विधानसभा अध्यक्ष तथा आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं होतं.
भाजपा जिल्हाध्यक्ष सुहास शिरसाट, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष साजन बागल, तालुकाध्यक्ष सांडू अण्णा जाधव, जितेंद्र जयस्वाल, युवा तालुका अध्यक्ष गणेश तांबे, युवा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, माजी उपनगराध्यक्ष गजानन नागरे, बाळू तांदळे, कृष्णा सोटम, बाबासाहेब शिनगारे, सुमित प्रधान, योगेश मिसाळ, राजू उबाळे, गणेश तांदळे, सुनील जगताप यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती. भारतीय जनता पक्षाच्या वतीने नमो चषकाचे देशभर आयोजन करण्यात आले असून भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने विविध खेळाचे आयोजन देखील करण्यात येत आहे. या अनुषंगाने फुलंब्री येथे भारतीय जनता मोर्चा तालुका अध्यक्ष गणेश तांबे, युवा शहराध्यक्ष वाल्मिक जाधव, गजानन नागरे यांच्या वतीने मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये चारशे मुलांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. तसेच स्पर्धेमध्ये मुलींसाठी तीन किलोमीटर धावणे, मुलांसाठी पाच किलोमीटर धावणे अशा पद्धतीचे नियोजन करण्यात आले होते. आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून या स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यावेळी पोलीस प्रशासनाचे पोलीस निरीक्षक संजय शहाणे, पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे यांनी वाहतूक सुरळीत करण्यास मोलाचे सहकार्य केले. तर चंद्रकांत राऊत, अजय नागरे, योगेश पेटारे, भूषण काळे, कुलदीप सुरभय्ये, दिलीप मस्के, मयूर कोलते, आकाश गोरवणे, प्रेम जाधव, यश गायकवाड यांच्यासह भाजपा कार्यकर्त्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आलाय. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.
धावत असताना आणि परत येताना दम लागला, फार दम लागला तर हळूहळू चालायला हरकत नाही, पण पहिल्या येण्याच्या ह्याच्यामध्ये अतिशय घाई करू नका आणि पाऊल मोठं टाकून पळा. आणि त्याचबरोबर आपली पळायची सवय कायम ठेवली पाहिजे, तर स्पर्धेमध्ये आपल्याला यश मिळतं.